श्रीसंत ज्ञानेश्वर वेदविद्या प्रतिष्ठान औरंगाबाद या संस्थेची स्थापना 1985मध्ये एप्रिल महिन्यात झाली. हर्सुल येथील निसर्गरम्य वातावरणात 27 वर्षांपासून वेदांचं अध्ययन अध्यापन अव्याहतपणे चालू आहे. सध्या 30 विद्यार्थी संस्थेत वेदांचं अध्ययन करीत आहेत. संस्थेने महर्षी सांदीपनी वेदविद्या प्रतिष्ठानच्या सहकार्यानं 1997, 2000 अशा दोन वेळा क्षेत्रीय वैदिक संमेलनांचं आयोजन केलं होतं. जानेवारी 2011मध्ये अखिल भारतीय वैदिक संमेलनाचं आयोजन केलं. चारही पीठांच्या शंकराचार्यांनी तसंच इतर मान्यवरांनी संस्थेस भेटी देऊन संस्थेच्या कार्याचा गौरव केलेला आहे. केंद्र शासनाच्या मानव संसाधन विकास मंत्रालयांतर्गत महर्षी सांदीपनी राष्ट्रीय वेदविद्या प्रतिष्ठानची संस्थेच्या वेदपाठशाळेस अधिकृत मान्यता आहे. शहरातील मोठ्या जनाधारावर संस्थेची प्रगती वेगानं होत आहे. सुंदर मंदिर, ध्यान मंदिर, सुसज्ज ग्रंथालय, निसर्गरम्य परिसर, आश्रमातील वातावरण यामुळे शहरातील एक आध्यात्मिक केंद्र म्हणून संस्थेचा विकास होत आहे.